मित्रांनो, एखाद्या व्यक्तीला भूताने झपाटलंय असा किस्सा तुम्ही कुठे ना कुठे नक्कीच ऐकला असेल. पण हे भूताने झपाटणं म्हणजे नक्की असतं तरी काय, याचं उत्तर मी शोधतच होतो. आणि तेवढ्यात माझ्या आईने आमच्या गावातला एक भयानक प्रसंग मला सांगितला आणि खरोखर माझ्या अंगावर सरसरून काटा झाला. हा प्रसंग पूर्णतः सत्य असून याचा पुरावा म्हणून आमचं अख्खं गाव आहे. तर माझ्या आईने सांगितलेला हा सत्य अनुभव मी आज लिहून तुमच्यासमोर सादर करीत आहे. त्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असे सत्य अनुभव आणि भयानक अशा bhaykatha मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर आमचं गाव म्हणजे जामठी, एकदम लहानसं आणि शांत गाव. सकाळी कोकिळेचा आवाज, तर दुपारी शेतातील बैलांच्या घंट्या आणि संध्याकाळी मंदिरातली आरती. पण या गावाचं एक वेगळंच वैशिष्ट्य होतं. गावाच्या टोकाला एक जुनं स्मशान आहे आणि त्या पलीकडे एका वडाच्या झाडाखाली एक लहानसा ओढा वाहायचा. त्या ओढ्याजवळ संध्याकाळी नंतर कुणीही फारसं फिरायचं नाही. लोक म्हणायचे तिथं अमावस्येला काहीतरी दिसतं. माझी आई सांगायची, पूर्वी गावातली सगळी माणसं त्या ओढ्याजवळूनच शेतात जायची, पण काही वर्षांपासून रात्री तिकडं जायची कुणाचीही हिंमत होत नाही. तर त्या काळात आमच्या गावात एक मीनाबाई नावाची बाई होती. एकदम साधी, सरळ, परंतु कामसू आणि निर्भय. ती दररोज शेतात जायची, दिवसभर काबाड कष्ट करून रात्री उशिरा घरी यायची. तिचा नवरा गणपत आणि दोन लहान लहान लेकरं. गणपत गावात बांधकामाचं काम करायचा आणि मीनाबाई शेतीचं काम सांभाळायची. मीनाबाईचं आयुष्य तसं फारसं खास नव्हतं, पण तिचं धैर्य सगळ्यांना ठाऊक होतं. गावातल्या बायका म्हणायच्या, अगं तू एवढ्या रात्रीची शेतातून येतेस, तुला भीती भीती नाही का वाटत? मीनाबाई त्यांच्यावर हसायची, अगं मला भीती भीती काय बी वाटत नाही. खरं तर मला वाटतं भूतभीत काय बी नसतं या, उलट माणसंच भयानक असतात, भूत नाही. अशी ही मीना, तिचं आयुष्य सुरळीतपणे चालू होतं. पण एका अमावस्येच्या रात्री तिचं सगळं आयुष्यच बदलून गेलं.
त्या दिवशी अमावस्या असल्याने आकाश एकदम काळंकुट्ट होतं. चंद्र कुठेच नव्हता. गावभर संध्याकाळी लवकरच दिवे लागले होते. कुत्रीही आता गप्प झाली. मीनाबाई मात्र शेतात गेली होती, कारण दुसऱ्या दिवशी पेरणी करायची होती. गणपत तिला सकाळीच म्हणाला, अगं ऐकतेस का, आज अमावस्या आहे, रात्रीची उशीर करू नकोस, घरी लवकर ये. त्यावर ती म्हणाली, हो हो, अंधार पडायच्या आतच घरी येते. असं म्हणून ती शेतात निघून गेली. आता रात्रीचे 7 वाजून गेले, तरीही मीनाचा काही पत्ता नाही. गणपत 7:30 वाजता घरी आला. घरी येऊन मुलांना विचारलं, काय रे, आई आली नाही का? त्यावर मुलं म्हणाले, नाही ना, अजून आलीच नाही. गणपतला आता प्रचंड राग आला. त्याने 10 वेळा बजावून सांगूनही मीनाने त्याचं ऐकलं नव्हतं. ती अजूनही शेतातच होती. थोड्या वेळाने येईल असा विचार करून तो बाहेर गप्पा मारत बसला. रात्रीचे 10:30 वाजले, तरी अजूनही मीनाचा पत्ता नाही. आता मात्र गणपत चिंतेत पडला. बापरे, खूपच उशीर झालाय, हिला एवढा उशीर तर कधी झालाच नव्हता. त्याने एका शेजारच्या बाईला विचारलं. त्यावर ती म्हणाली, मी तर तिला लवकरच निघ म्हणाले होते, पण तिने आमचं ऐकलं नाही आणि शेतातच थांबली. थोडा वेळ थांबून तो एका कंदिलासह शेताच्या वाटेने निघाला. गावाच्या टोकाला गेलं की ती वाट 2 भागात विभागते. एक थेट शेतात जातो आणि दुसरी थोडी वळण घेत स्मशानभूमीतून जाते. त्या रात्री वारा सुटला होता. पानांची सळसळ ऐकू येऊ लागली. कधी कधी दूरवर कुठेतरी घुबडं ओरडतायत, तर कुठेतरी कुत्री इवळण्याचा आवाज येत होता. गणपत मात्र मनात विचार करत चालला, आयला, एवढा उशीर तर तिने कधी केला नाही, काय झालं असेल तिला? त्याच्या मनात असंख्य प्रश्नांचं वादळ उठलं होतं. थोड्याच वेळात गणपत आपल्या शेतात पोहोचला, पण त्याला तिथे कुठेही मीना सापडली नाही. बाजूलाच खोपीवर राहणाऱ्या एका म्हाताऱ्या आजोबांना त्याने विचारलं, आजोबा, अहो आपली मीना इकडे आली होती का? त्यावर आजोबा म्हणाले, अरे ती तर 2 तासापूर्वीच इथून निघाली होती, स्मशानाच्या रस्त्याने घराकडे चालली होती. ते ऐकून मात्र गणपतला धडकीच भरली. आधीच अमावस्येची रात्र आणि त्यात ही बाई स्मशानाच्या वाटेने का आली असेल? त्याला काहीही कळायला मार्ग नव्हता.
तो पळत पळतच स्मशानाबाहेर पोहोचला तर त्याच्या नजरेत जे आलं त्याने त्याचा थरकाप उडाला. मीनाबाई तिथंच जमिनीवर पडलेली होती, बेशुद्ध अवस्थेत. कपडे चिखलाने माखलेले, चेहरा एकदम फिकट आणि तिचे ओठ थरथरत होते. तिच्या हातात एक तुटलेला दोर होता आणि तिच्या जवळच अर्धवट पाण्याने भरलेली घागर. गणपत धावतच गेला. अगं काय झालं तुला? ती मात्र काहीही बोलली नाही. डोळे मिटलेले, श्वास मंद चालू. तो कसाबसा तिला उचलून घराकडे घेऊन आला. गणपत ओरडला, अरे कुणीतरी या, मीना बेशुद्ध पडली या. त्याच्या शेजारचे धावतच आले. काय झालं, कुठं सापडली? त्यावर गणपत थरथरतच म्हणाला, स्मशानाबाहेर. ते ऐकता सर्वजण गप्प झाले. एक जण कुजबुजला, स्मशानाबाहेर, तेही अमावस्येच्या रात्री. त्यावर दुसरा म्हणाला, अरे देवा, काहीतरी घडलंय नक्की. थोड्या वेळानं ती शुद्धीवर आली. गावकऱ्यांनी तिला विचारलं, काय ग मीना, काय झालं? तू अमावस्येच्या रात्री स्मशानाबाहेर काय करत होतीस? ती डोळे मोठे करून इकडे तिकडे पाहू लागली.
मी शेतातून येत होते. बहुतेक उष्णतेने मला चक्कर आली, बाकी काही नाही.
गावकरी म्हणाले, बरं झालं काही मोठं झालं नाही, पण परत असं रात्रीचं जाऊ नकोस. आम्ही तर तुला आधीच बजावलं होतं की अमावस्येच्या रात्री शेतात उशिरापर्यंत थांबू नकोस, पण तू तर कुणाचं ऐकतच नाहीस. एवढं बोलून सगळे आपापल्या घरी निघून गेले. पण गणपतच्या मनात मात्र संशयाचं बीज पेरलं गेलं. त्या रात्री मीनाबाई शांत झोपली, पण तिचं अंग मात्र अजूनही थरथरत होतं. कधी कधी ती झोपेत कुजबुजत होती, कोण आहे तिकडे, जाऊ दे मला. ते सर्व ऐकून गणपत उठून बसला. तो मोठ्याने म्हणाला, मीना, काय झालं तुला? तू काही सांगत का नाहीस? पण ती त्यावर काहीही बोलली नाही, फक्त डोळे मिटले. बाहेर वारा घोंगावत होता आणि दूर कुठेतरी झाडावरून कावळा ओरडायचा आवाज येत होता. त्या रात्री गणपतला अजिबात झोप लागलीच नाही. त्याला वाटलं ही म्हणते तिला चक्कर आली, पण तिचं अंग का थरथरतंय? आणि त्याने पाहिलं होतं, मीनाच्या हातावर काळीभोर ठसे उमटले होते. तो मनातच म्हणाला, मीना मला सांगत नाही, पण काहीतरी झालंय नक्कीच.
सकाळी उठल्यावर मीनाबाई एकदम शांत होती. ती नेहमीप्रमाणे घरातल्या कामात लागली, पण तिच्या चेहऱ्यावर मात्र काहीतरी वेगळंच होतं. डोळे एकदम लाल झालेले, चेहऱ्यावर थकवा आणि भीती. गणपत म्हणाला, अगं आज तरी शेतात जाऊ नकोस. पण ती काही उत्तर न देता तशीच शांत बसून राहिली. गावात मात्र आता कुजबूज सुरू झाली होती. मीनाबाईला काल स्मशानात काहीतरी दिसलंय, ती नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवते. कुणालाही कल्पना नव्हती की ती रात्र आणि ती मीनाची भेट तिचं आयुष्य कायमचं बदलवून टाकणार होती. त्या दिवसानंतर मात्र मीनाबाईच्या वागण्यात बराच बदल पडला होता. पूर्वी एकदम हसरी मीना आता अगदीच गुमसूम झाली होती. तिचे डोळे खोलवर गेलेले, चेहऱ्यावर काहीही भाव नाहीत आणि तिच्या शरीरावर सतत थकव्याची सावली. गावातल्या बायका म्हणायच्या, मीनाबाईचं काहीतरी बिनसलंय, ती हल्ली वेगळंच वागते. कोणी म्हणायचं, अरे मी काल मीनाला वाड्याच्या मागच्या रस्त्याने जाताना पाहिलं. मी तिला आवाज दिला पण तिने मला ओळखलंच नाही, नुसती माझ्याकडे बघतच राहिली. गणपत, तिचा नवरा, सुरुवातीला म्हणाला, अरे ती थोडं घाबरली असेल, स्मशानातली भीती असेल बहुतेक. पण जसे जसे दिवस गेले तसं तसं त्याला जाणवू लागलं की ही भीतीची नाही तर काहीतरी वेगळीच लक्षणं आहेत. मीनाबाई माळकरी घरची, म्हणजे देवभक्त, उपास तापास करणारी. तिला मटणाच्या नावानेही आधी किळस यायची. तिच्या घरात कधीही मटणाचा वास सुद्धा नव्हता. पण त्या रात्रीनंतर गावातल्या कुत्र्यांना तिच्या घराकडून मटणाचा वास यायला लागला. सुरुवातीला गणपतला वाटलं की हा शेजाऱ्यांकडचा वास येतोय, पण नंतर त्याने स्वतःच्या घरात पाहिलं. मीनाबाई चुलीसमोर बसलेली आणि चुलीवर तांबड्या मसाल्यात काहीतरी शिजतंय. तो मटणाचा गंध शेजाऱ्यांच्या नाकातही शिरला. गणपतने तिला विचारलं, काय ग, हे काय शिजवतेस? ती हळू आवाजात म्हणाली, अहो काही नाही, थोडंसं मटण आहे, मला खावंसं वाटत होतं. तो आता थक्क झाला. अगं आपल्याकडे पिढ्यानपिढ्या कधीही मटण शिजलं नाही आणि तू इतर माळकरी आहेस आणि तू मटण खातेस? त्यावरती काहीही उतरली नाही, फक्त एक मंद स्मित करते. एवढं बोलून गणपत तिथून निघून गेला. आता मात्र गणपतच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. त्याला आता खात्री पटत चालली होती की मीना स्मशानातून आल्यापासून काहीतरी वेगळीच वागायला लागली आहे. नाहीतर आधी मटणाची किळस करणारी मीना आता चक्क मटण खाते.
त्याला नक्की काय होतंय काहीही कळायला मार्ग नव्हता. त्या दिवसानंतर आता हा रोजचाच क्रम झाला. गणपत शेतात जायचा आणि ती घरातच राहायची. सुरुवातीला भाजी, मग अंडी आणि हळूहळू रोजच मटण गणपतच्या घरात शिजत होतं. शेजाऱ्यांना आता वास जाऊ लागला. एक बाई म्हणाली, अरे मीनाबाई तर रोजच मटण खाते, सकाळ संध्याकाळ सर्वत्र धूर उठतो तिच्या घरातून. त्यावर दुसरी बाई म्हणाली, अगं पण माळकरी बाई मटण खाते, हे कसं काय शक्य आहे? गणपतचं मन आता अस्वस्थ झालं होतं. एरवी 2 पोळ्या खाणारी मीना आता एका बैठकीला 10-12 पोळ्या खायची. संपूर्ण भांडाभर मटण एका झटक्यात ती खाऊन टाकायची आणि तरीही ती तृप्त व्हायची नाही. रात्री ती झोपताना काहीतरी कुजबुजायची, आणखी दे, मला अजून भूक लागली. गणपत मात्र गोंधळून जायचा. झोपेत स्वप्न वगैरे बघते की काय? तिला बघून मुलंही घाबरून जायची. ती आता बाहेर जाईनाशी झाली होती. शेताकडेही तिचं दुर्लक्ष झालं. दरवाजाजवळ बसून दिवसभर चुलीकडेच बघत राहायची. तिचा चेहरा काळवंडलेला, डोळ्याखालची त्वचा काळी आणि तिचा आवाजही जड झालेला. तिची चाल एकदम मंद आणि कधीकधी अचानक हसायची तर कधी रडायची. बाळांना जवळ घ्यायची नाही, मुलांना एकदम घोगऱ्या आवाजात बोलायची, ज्यामुळे आता मुलंही तिच्यापासून दुरावली होती. गणपत जवळ आला की त्याच्याकडे एकदम थंड आणि परकी नजर टाकायची. एकदा गणपत रागातच म्हणाला, मीना, तुला डॉक्टरकडे दाखवू का? तू पूर्वीसारखी राहिली नाहीयेस. तुला नक्की काय होतंय एकदाच सांग तरी मला. त्यावर ती म्हणाली, अहो मी ठीक आहे, मला काहीही झालं नाही. पण तिचा आवाज मात्र आता वेगळाच वाटला, जणू तिच्या आतमधून कुणीतरी दुसरंच बोलतंय. एके दिवशी गणपत शेतात जायला निघाला. तो तिला म्हणाला, मीना, मी शेतातून चक्कर मारून येतो, तू आपल्याला काहीतरी खायला कर. त्यावर ती काहीही उतरली नाही, फक्त चुलीत लाकडं टाकले आणि म्हणाली, जा, संध्याकाळपर्यंत सगळं तयार असेल. तेवढं बोलून तो निघून गेला. दुपार गेली, वारा आता थंड झाला. गणपतच्या मनात मात्र सतत तोच विचार घुमत राहिला की मीनाला नक्की झालंय तरी काय. तो दुपारीच पुन्हा घराकडे जायला निघाला.
तो घराच्या जवळ आला तेव्हा त्याला कुत्र्यांचा आवाज ऐकू आला. कुत्री घराभोवती हुंगत होती. त्याने त्या कुत्र्याला हकललं. ते कुत्रे शेपटी खाली करून कुडकुडतच मागे पळत गेली. त्याचं हृदय आता जोरजोरात धडधडू लागलं. त्याने दरवाजा अलगद उघडला. चुलीसमोर मीनाबाई बसलेली होती. चुलीवर भलं मोठं पातेलं ठेवलेलं आणि त्यात लालसर मटण उकळत होतं. धुरात लाल रंग सर्वत्र पसरला होता आणि तो मटणाचा उग्र वास. तिचे केस विस्कटलेले, कपडे चिखलाने भरलेले आणि चेहऱ्यावर काहीतरी विक्षिप्त हसू. ती पळीने पातेल्यातून मटण उचलत होती आणि अगदी हावरटासारखं हातानेच तुकडे करून तोंडात टाकत होती. मटण एकदम गरमागरम, त्यातून धूर निघत होता. जिभेला भाजलं तरी ती मोठ्याने हसत होती. गणपत मात्र तिला पाहून एकदम स्तब्ध झाला. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याचं डोकं गरगरलं. त्यानं पाहिलं, तिच्या हातावरचे ठसे आता अजूनच काळे झाले आणि तिचे नख जणू वाढलेली होती, जणू एखाद्या श्वापदासारखी. ती मोठ्याने गुरगुरली, तू आलास? बघ, आज फार छान मटण केलंय, तू पण खाशील का? तो आवाज मीनाचा नव्हता. आवाज एकदम जड, खोल आणि थंड, मृत्यूसारखा. गणपत आता प्रचंड घाबरला. तो काहीही न बोलता दरवाजाकडे पळतच सुटला. त्याने दरवाजा घट्ट बंद केला आणि तेवढ्यात एक मंदसा आवाज त्याच्या कानी पडला, गणपत, मला अजून भूक लागलीये, मला अजून मटण खायचंय. तो थेट पाटलाच्या घरी गेला आणि थरथरतच पाटलाला सांगू लागला, पाटील, माझ्या बायकोला काहीतरी झालंय, ती मीना नाही राहिली, मला वाटतंय तिला भूताने झपाटलंय. पाटलाच्या घरी काही गावकरी बसलेले होते. ते सर्वजण त्याचं ऐकून घाबरले. एक गावकरी म्हणाला, अरे ती स्मशानात गेली होती ना त्या अमावस्येला, नक्कीच तिला भूतं लागलीत. तेवढ्यात एका म्हाताऱ्याने कुजबूज केली, अरे ती त्या ओढ्याजवळ गेली होती बहुतेक, ती जागा आधीपासूनच शापित आहे. आता मात्र गावात सर्वत्र गोंधळ उडाला. आता घरी जायला गणपतही धजावत नव्हता. गणपतने आता ठरवलं, तो गावातल्या वैद्यबुवाकडे जाणार. पाटलाने गणपतला सांगितलं, तू असाच परत जा आणि वैद्यबुवाला घेऊन ये, तिला नक्कीच भूताने झपाटलंय. वैद्यबुवा झपाटलेली भूतं काढतात, तेच आता काय करायचं ते करतील.
त्याला काहीही समजत नव्हतं. तो तसाच पळत बाजूलाच असलेल्या वैदबुवांच्या वाडीत पोहोचला. त्या काळात भूतवैद्य म्हणून प्रसिद्ध असलेला भीमाजी वैद्य तिथेच राहत होता. तो माणूस साधा वाटायचा, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी तेज असायचं. लोक म्हणायचे, ज्याच्या अंगात भूतं असतात ना, तर भीमाजी वैद्य त्याला हात लावून लगेच ओळखतो. गणपत धावतच गेला. अहो वैदबुवा, वाचवा मला. मला वाटतंय माझ्या बायकोला भूताने झपाटलंय. ती फारच विचित्र वागते, मुलांवरही रागावते, माझ्याशीही नीट वागत नाही. आमचं माळकरी कुटुंब आणि ती चक्क आता घरातच मटण शिजवून खाते. आधी तर ती अशी नव्हती. मागच्या अमावस्येला ती स्मशानाबाहेर पडली होती, तेव्हापासूनच असं होतं तिच्यासोबत. काहीतरी करा, कृपया मला वाचवा. वैद्य सर्व ऐकून घेत शांतपणे बसला होता. त्याने तेलाचा दिवा लावला आणि हळुवार म्हणाला, अरे गणपत, ती जिथं पडली होती ना, तिथं आधीपासूनच एक प्रेतवात आहे. बहुतेक तिच्या अंगात त्याचंच काहीतरी गेलंय. गणपत हात जोडून म्हणाला, वैदबुवा, काहीतरी करा, माझ्या मीनाला वाचवा. त्यावर वैद म्हणाले, ठीक आहे, चल मी येतो, पण हे दिसतंय तेवढं सोपं नाही. तिला एका झाडाला बांधावं लागेल, कारण तिची ताकद आता मानवी नाही. तिला नक्कीच भूताने झपाटलंय, त्यामुळे आता तिच्यात अमाप शक्ती साठवली असेल. थोड्याच वेळात वैदबुवा गणपतच्या घरी पोहोचले. त्यांनी काही गावकरी सोबत आणले होते. सगळ्यांनी हातात नारळाची पाने, राख आणि लोखंडी साकळ्या घेतल्या. वैदबुवा काही मंत्र म्हणत होते. घर जवळ येताच आतून विचित्र आवाज ऐकू आला. कधी स्त्रीचा तर कधी पुरुषाचा आणि कधी कधी तर मुलासारखा रडका. दरवाजा आपोआपच ठकठक वाजू लागला. गणपतच्या अंगावर काटे आले. तेवढ्यात वैदबुवा म्हणाले, कसलीही भीती बाळगू नका, आवाज काहीही असो, मी सांगतोय तो मंत्र लक्षात ठेवा. वैदबुवांनी त्यांना एक मंत्र सांगितला आणि झटक्यात जाऊन दरवाजा उघडला. घरात सर्वत्र अंधार, फक्त चुलीच्या राखेतून हलका धूर निघत होता. त्या राखेत काहीतरी हालचाल होती. क्षणातच मीनाबाई पुढ्यात उभी राहिली. केस विस्कटलेले, घरात सर्वत्र मटण सांडलेलं आणि तिचे डोळे मात्र एकदम लालबुंद आणि तिच्या तोंडातून घुरघुरण्याचा आवाज येत होता. ती मोठ्याने किंचाळली, इथून निघून जा, ही जागा माझी आहे. तो आवाज तिचा नव्हता. तीन वेगळ्या आवाजांनी एकत्र बोलल्यासारखा वाटत होता. गावकरी तिला बघून मागे हटले. वैदबुवांनी राख हवेत उडवली आणि मंत्रोच्चार सुरू केला.
ओम नमो भूताय नमः, परात्मना प्रेतात्मना, असा काहीसा तो मंत्र होता. तो मंत्र ऐकून मात्र ती आणखीनच उग्र झाली. भिंतींवर मोठमोठ्याने आपटू लागली. कधी जमिनीवर लोळायची तर कधी उडी मारून छतावर हात आपटायची. वैद म्हणाले, हिला घरात ठेवलं तर सगळ्यांसाठी धोका आहे, हिला बाहेर झाडाखाली नेऊया. गावकऱ्यांनी कसेबसे तिचे हात धरले, पण ती झटकन सुटली. एका झटक्यात तिने दोन जणांना दूर फेकलं. वैदबुवा मोठ्याने ओरडले, अरे लोखंडाच्या साखळ्या आणा आणि तिच्या हातावर बांधा. चार जण मिळून तिला ओढतच घराच्या बाहेर वडाच्या झाडाजवळ घेऊन गेले. ती मोठमोठ्याने आरडाओरडा करत होती, मला सोडा, माझं काही नाही झालं, तुम्ही मला माराल. तिच्या आवाजात कधी मायेचा स्वर होता तर कधी दुष्ट हसू. पण शेवटी तिला झाडाला साखळदंडांनी बांधलं गेलं. ती झटापटा करून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करू लागली, पण साखळदंडांमुळे तिला काहीही करता येत नव्हतं. गावकरी तिला घाबरून मागे सरकले. एका बाईच्या अंगात एवढी ताकद कशी काय आली हे बघूनच संपूर्ण गावकरी घाबरले होते. तिचा आरडाओरडा ऐकून आता संपूर्ण गाव त्या वडाच्या झाडाजवळ जमा झाला होता. वैदबुवा ओरडले, तिच्या अंगात माणसाचं नाही तर प्रेताचं बळ आहे, सर्वांनी मागे व्हा. तिला त्या वडाच्या झाडाला बांधून संपूर्ण गावकरी मागे सरकली. वैदबुवांनी जमिनीवर चटई टाकली, तेलाचा एक दिवा ठेवला आणि काहीतरी मंत्र पुटपुटू लागले. त्यांचा आवाज आता जड, खोल आणि भयानक झाला. ती मोठमोठ्याने किंचाळू लागली, थांब. त्यावर वैदबुवा म्हणाले, बोल मग, कोण आहात तुम्ही? ती मोठ्याने हसली, मी एक नाही तर मी तीन आहे. आम्ही तीन स्त्रिया या स्मशानातच जाळल्या गेलो होतो. आमचं कोणी श्राद्ध केलं नाही म्हणून आम्ही या बाईच्या अंगात आलो. आम्ही तिघेही अतृप्त आहोत आणि आता हिचं शरीर आम्ही गाठलं आहे आणि आता आमच्या अपूर्ण इच्छा आम्ही हिच्या वाटे पूर्ण करणार आहोत. तू आमच्यामध्ये येऊ नकोस, नाहीतर तुलाही आम्ही जिवंत सोडणार नाही. सगळ्या गावकऱ्यांच्या अंगावर काटा आला. कुणी काहीही बोलत नव्हतं, फक्त वाऱ्याचा आवाज आणि चुलीच्या राखेतून उठणारा धूर. वैदबुवा मोठ्याने म्हणाले, म्हणजे म्हणूनच ती अमावस्येच्या रात्री तिथं पडली होती. त्या आत्म्याने तिच्या अंगावर कब्जा केला आहे. हे शरीर सोडून द्या, हे शरीर तुमचं नाही, त्या बाईला मुक्त करा. त्यावर ती जोरात किंचाळली, साकळ्या झटकल्या आणि तिचं डोकं जोरात झाडावर आपटलं. तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं, पण ती थांबली नाही. ती म्हणाली, तू काहीही केलंस तरी आम्ही जाणार नाही. आमची इच्छा अजून अपूर्ण आहे. जोपर्यंत ती पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हिला सोडणार नाही. वैदबुवा पुढे आले. त्यांनी पाण्यात तुळशीची पानं, राख आणि मंत्रोच्चार करून ते पाणी तिच्या चेहऱ्यावर फेकलं. क्षणात जोराचा वारा सुटला. झाड मोठ्याने हलू लागलं आणि आकाशात कावळे घिरट्या घालू लागले. वैदबुवा, माझी बायको परत पूर्वीसारखी होईल ना? तुझ्या बायकोला फक्त एका भूताने नाही तर तीन भूतांनी झपाटले. आता तीन स्त्रिया तिच्या अंगात आहेत. या तिघींच्याही इच्छा अपूर्ण राहिल्यात. त्यामुळे त्यांनी तुझ्या बायकोचं शरीर धरलंय आणि आता त्या त्यांच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करताय. हे ऐकून सगळ्या गावकऱ्यांचे चेहरे फिके पडले. कुणीही त्यांच्या जवळ यायला धजावत नव्हतं. वैदबुवांनी आणखी 4-5 साखरदंड आणले आणि मीनाला त्या झाडाला बांधून ठेवलं. वैदबुवा म्हणाले, हिच्यावर 10-12 माणसं राखण राहा. मी एका डोंगरावर जाऊन तिथल्या मंदिरातला एक धागा घेऊन येतो. तो हिला बांधला तर हिला बरं वाटेल, पण तोपर्यंत लक्ष ठेवा, हिला कोणीही सोडू नका. एवढं बोलून वैदबुवा तिथून निघून गेले. मीना मात्र मोठमोठ्याने बोंबलत होती, केस उडवत होती. तिच्या डोळ्यात लालसर रक्त दाटलं होतं आणि तिच्या आवाजात एकदम तीन वेगवेगळ्या बायांचा आवाज येत होता. एखादी करुणेची रडणारी, तर एखादी भडकून शिव्या देणारी आणि तिसरी तर भयान हसणारी. रात्रभर तो भयाचा तांडव तसा चालू राहिला. पण सकाळच्या सुमारास अचानक तिला ताप चढला. गणपत धावत धावत वैदबुवांना बोलवायला गेला, पण ते दोघे परत आले तोवर मीना निर्जीव झाली होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित होतं, जणू कुणीतरी मनातली सगळी वेदना आता संपवून शांत झोपलेला आहे. गणपत मोठ्याने रडत होता. गावकऱ्यांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. वैदबुवा शांतपणे म्हणाले, तिच्या अंगातल्या तीन आत्मा तिला त्यांच्या सोबत घेऊन गेल्या. गणपत मात्र आता वेडसर वागू लागला. बायकोच्या जाण्याचं त्याला प्रचंड दुःख होतं. आणि अशा प्रकारे तीन भूतांनी मिळून मीनाचा जीव घेतला. मित्रांनो, जर एखाद्या आत्म्याची इच्छा अपूर्ण राहिली असेल तर तो अतृप्त आत्मा राहतो आणि तो एखाद्याच्या शरीरावर ताबा करून त्याच्या अपूर्ण इच्छा पूर्ण करायचा प्रयत्न करतो. मीनाच्या बाबतीतही तसंच काहीसं घडलं होतं. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.